जरांगेला काय झालं तर सरकार जबाबदार असं अशोक चव्हाण बोलले.
खडसे आज येतील अशा स्वरूपात
आज जे काही कार्यकर्ते बोलवले ते पक्षाचे पदाधिकारी बोलवले. एकनाथ खडसे पक्षाचे कुठलेही पदाधिकारी नाही आहेत आणि त्यामुळे ते या बैठकीला नाही आहेत.
त्यांच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामधून अडथळा आहे अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं होतं.
अशा प्रकारचा कुठलाही अडथळा त्यांच्या याच्यातून मला स्वतःला दिसला नाही किंवा त्यांनी असा कुठं संपर्क केला नाही. परंतु आज ते या बैठकीला नाही, त्याचं कारण आहे की त्यांनी या बैठकीचे ते मेंबर नाही आहेत.
जरांगेला काय झालं तर सरकार जबाबदार असं अशोक चव्हाण बोलले.
मला असं वाटतं की जरांगेला काही होऊ नये अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यांनी उपचार घेतलेत आणि आज त्यांनी उपोषण स्थगित केलं आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना मराठा समाजाला आरक्षण द्या असं म्हणतं, परंतु ओबीसीतून आरक्षण मागतायत जरांगे पाटील. परंतु Sharad Pawar साहेबांना किंवा त्यांच्या राजकीय पक्षाला विचारलं की तुम्ही मराठा समाजातून आरक्षण, ओबीसीतून आरक्षण देणार आहे का, परंतु ते स्पष्टपणे बोलायला तयार नाही. याचाच अर्थ फक्त राजकीय हेतून प्रेरित होऊन ते फक्त आरक्षणाची मागणी करतात आणि जर ते आरक्षण देणार असतील तर जरांगे पाटलाला त्यांनी लेखी द्यावं किंवा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख करावा की जर आम्ही सत्तेत आलो तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ, परंतु ते तसं देत नाही, तसं बोलत नाही, फक्त राजकारण करण्यासाठी तसे ते बोलत आहेत.
नाही, पण धनगर समाजाच्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे म्हणून आता संभाजीनगरला आंदोलन चालू आहे धनगर समाजाचं, रास्ता रोको केलंय.
कसं आहे, आमच्या सरकारचं कोणाकडेही दुर्लक्ष नाही. प्रत्येक आंदोलनकर्त्याला आमचं सरकार भेटतंय, त्यांचं म्हणणं ऐकून घेतंय, त्यावर चर्चा करतंय. मुद्दामून दुर्लक्ष कोणतंही सरकार करत नाही.
ओके.